नमस्कार, मी Jayant Deshmukh. जगामध्ये प्रत्येकाला ओळख हवी असते, परंतु फार कमी लोक स्वतःची ओळख या जगामध्ये निर्माण करतात. आपण लहान असताना कितीतरी वेळा आपण जेव्हा दुकानात जायचो त्यांना म्हणायचो की मला कोलगेट द्या. कोलगेट हा एक ब्रँड आहे टूथपेस्टचा, परंतु आपण म्हणायचो मला कोलगेट द्या. सिमिलरली आपल्याला जर बिस्किटं हवे असतील तर आपण म्हणायचो मला पार्लेजी द्या. अब्दुल कलाम जेव्हा आपण नाव घेतो तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये काय येतं? Doctor A P J Abdul Kalam, a missile man. जेव्हा आपण सचिन तेंडुलकर हे नाव घेतो तेव्हा तुमच्या मनामध्ये काय येतं? Master blaster Sachin Tendulkar. हे का बरं होत आहे? कारण ती लोकं प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोहोचली. त्यांचे कर्म त्यांचे कर्म त्यांनी जे केले ते पुढे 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 लोकांपर्यंत वे व्हेरियस माध्यमांनी त्यांना प्रसिद्धी दिली आणि त्यानुसार ते लोकांपर्यंत पोहोचले. जर तुम्हाला आजच्या युगामध्ये तुमची आयडेंटिटी निर्माण करायची असेल तर तुम्हाला पर्सनल ब्रँडिंग करणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की अरे मी तर नोकरी करतो, मला कुठली गरज आहे. की तुम्ही समजा एका पर्टिक्युलर फील्डमध्ये काम करतात, तुम्ही मॅनेजर आहात, तुमचा एक मित्र तो पण त्याच फील्डमध्ये काम करतो, परंतु डिफरन्स असा की तुमचा जो मित्र आहे तो मित्र सोशल मीडियावर भरपूर ॲक्टिव्ह आहे. जसं लिंक्डइन हे प्लॅटफॉर्म आहे प्रोफेशनल लोकांसाठी, त्याच्यावर तो आर्टिकल्स टाकत जातो, त्याचे फॉलोअर्स खूप वाढलेले आहेत, त्याचे खूप सारे लोक त्याचे आर्टिकल बघून त्यांचा व्ह्यू देतात, परंतु तुम-, तुम्ही असं काहीही करत नाही. आणि एका कंपनीमध्ये तुम्ही आणि दोघे तुमच्या दोघांचंही शॉर्टलिस्टिंग होतं, परंतु जॉब त्याला मिळतो, कारण तो जो डायरेक्टरसाठी अप्लाय केलेला आहे तो व्यक्ती त्याच्या ओळखीचा आहे, त्यांनी त्याचं काम आधीच बघितलेलं आहे. तर हे का झालं? कारण त्यांनी स्वतःचं ब्रँडिंग, त्याचं थिंकिंग काय आहे, त्याचं मत काय आहे, तो कसा आहे, ते सगळं त्यांनी सोशल मीडियाच्या मार्फत लोकांना दाखवून दिलं. त्यामुळे it is easy for that H R to hire him. छोटा मोठा व्यवसाय करता तर तुम्ही म्हणाल अरे मी माझं माझे काय दोनशे कस्टमर आहेत आणि I am happy, पण तुमचं सोशल मीडियामध्ये प्रेझेन्स नाही आहे. तर आज टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये जर तुम्ही सोशल मीडियावर ना नाही आहात आणि जो बिझनेस तुमच्या बाजूला एक बिझनेस ओपन झाला आहे तो सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह आहे, त्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये अपग्रेड होणं आवश्यक आहे. तुमचे बिझनेसेस सोशल मीडियामध्ये आणणं आवश्यक आहे, त्याच्या थ्रू त्यांचं ब्रँड क्रिएट करणं आवश्यक आहे. तुम्ही जर सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असाल तर social media is the bread and butter for you. तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये जेही काम करत आहात ते लोकांपर्यंत पोहोचणं आज काळाची गरज आहे, कारण जो दिखता है वही बिकता है. तुम्ही स्वतःला लोकांसमोर जेव्हा दाखवाल, तुमचं कर्तृत्व दाखवाल, तुम्ही कशी कामं करता, तेव्हाच तुम्ही लोकांच्या नजरेमध्ये बसाल आणि तेव्हाच तुम्हाला जनप्रतिनिधी किंवा तुम्ही पॉलिटिकल जे ॲस्पिरेशन्स आहेत तुमचे ते फुलफिल होण्यासाठी मदत होईल. त्यामुळे personal branding is applicable for everyone आणि प्रत्येकासाठी ही महत्त्वाची आहे. तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करा, काहीही काम करा, आम्ही तुम्हाला तुमची पर्सनल ब्रँडिंगची पूर्ण स्ट्रॅटेजी बनवून शक-, देऊ शकतो. समजा तुमचा काही व्यवसाय आहे किंवा तुम्ही कुठे काम करत असाल तर तुमचा एक रोडमॅप बनवून देऊ शकतो आम्ही आणि त्यानुसार आम्ही तुमचे सर्वसाधारण व्यक्तीपासून खास व्यक्ती हा प्रवास आम्ही तुमचा इझी करू शकतो. येत्या काळामध्ये तुमचं नाव, तुमची आयडेंटिटी, तुमची क्रेडिबिलिटी आणि आयडेंटिटी आणि क्रेडिबिलिटी मिळून तुमची जी अपॉर्च्युनिटी आहे ती जर वाढवायची असेल तर आम्हाला तुम्ही डी एम करा. आम्ही तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य करू. तुमचं ब्रँड एक रेप्युटेड ब्रँड, क्रेडिबल ब्रँड आम्ही बनवून देऊ. जर तुम्ही स्वतःची पर्सनल ब्रँडिंग केली नाही तर दुसरा कोणीतरी तुमची अपॉर्च्युनिटी घेऊन जाईल. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.